नमस्कार, आज आपण पाहणार आहोत जिंजीचा किल्ला, मराठा साम्राज्याची तिसरी राजधानी. gingee किल्ला तमिळनाडू राज्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला मराठा साम्राज्याची तिसरी राजधानी म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्याहत्तरमध्ये हा किल्ला जिंकून घेतला आणि त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज यांनी नऊ वर्ष या किल्ल्यावर मराठा साम्राज्याची धुरा सांभाळली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतातील तामिळनाडूमधील gingee किल्ला किंवा सेंजी किल्ला, ज्याला चेंजी, चांजी, gingee किंवा सेंजी असेही म्हणतात, हा भारतातील तामिळनाडूमधील जिवंत किल्ल्यांपैकी एक आहे. याला दक्षिण भारताची महान भिंत म्हणून ओळखले जाते. हे राज्याची राजधानी चेन्नईपासून एकशे साठ किलोमीटर अंतरावर विल्लुपुरम जिल्ह्यात आहे आणि पुडुचेरी केंद्रशासित प्रदेशाच्या जवळ आहे. हे ठिकाण इतके मजबूत आहे की मराठा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतातील सर्वात अभेद्य किल्ला म्हणून स्थान दिले आणि ब्रिटिशांनी त्याला पूर्वेचा ट्रॉय म्हटले. जिंजीचा किल्ला हा भारताच्या तामिळनाडू राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याला राजगड आणि रायगड नंतर स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून ओळखतात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीच्या मदतीने हिंदवी स्वराज्याची पुन्हा प्रतिष्ठापना केली. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय मोहिमेवर असताना त्यांनी जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. तामिळनाडू राज्याच्या दक्षिण अर्काट जिल्ह्यातील याच नावाच्या तालुक्याचे इतिहास प्रसिद्ध ठिकाण आहे. हे मद्रास धनुषकोडी लोहमार्गावर मद्रासपासून सुमारे एकशे एकवीस किलोमीटर तसेच तिंडीवनम तिरुवन्नामलई हम रस्त्यावर वसलेले आहे. या किल्ल्याला ट्रॉय ऑफ the east असे संबोधले जायचे. या गावाच्या पश्चिमेस सुमारे दीड किलोमीटरवर येथील इतिहास प्रसिद्ध दुर्गम किल्ला आहे. rajagiri, कृष्णगिरी व चंदरायदुर्ग अशा तीन टेकड्यांवर मिळून हा बांधलेला आहे. यातील rajagiri सर्वात उंच म्हणजे एकशे त्र्याऐंशी मीटर असून त्याच्या तीन बाजूंनी उंच तुटलेले कडे आणि उत्तरेकडून एक छोटीशी वाट आहे. किल्ल्याभोवती तिहेरी तट असून वर जाण्याची वाट मजबूत व अरुंद आहे. किल्ल्यात अनेक प्राचीन प्रेक्षणीय अवशेष असून त्यात दोन देवळे, कल्याण महाल, कोठारे, स्नानाचे चौरंग, तोफा, कैद्यांची विहीर हे उल्लेखनीय आहे. हा किल्ला कोणी बांधला याबाबत एकमत नसले तरी बहुधा या विजयनगराच्या राज्यकर्त्यांनी बांधला असावा असा तर्क आहे. राजाराम महाराज या किल्ल्यात असताना औरंगजेबाच्या सरदार जुल्फिकार खान याने दिलेला वेढा इतिहास प्रसिद्धच आहे. संताजी घोरपडे यांनी मोगलाई फौजांना रोखून धरल्यामुळे छत्रपती राजाराम महाराजांना रायगड ते gingee प्रवास करता आला. शिगोमा येथे मुघलांनी जेव्हा छत्रपती राजाराम महाराज यांच्या सैन्यावर हल्ला केला तेव्हा संताजींचे धाकटे बंधू बहिर्जी यांनी पाठीवर बसवून छत्रपती राजाराम महाराजांना जिंजीस पोहोचवले. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.